मानू हे मला कळत नाही. आणि हे सारं तुम्ही निरपेक्ष बुद्धीनं केलं आणि हा असा गुरु मिळण्याचा भाग्ययोग मला मिळाला, म्हणून मी परमेश्वराचे आभार मानते. आणि तुमची शांत वृत्ती, रुजू सरळ स्वभाव आणि अतिशय गोड हसणं, मला तुमचं हसणं फार आवडतं आणि मला खूप भावून गेलं. काय केवळ वयाने मोठी आहे मी, आज माझं 85 वय आहे आणि मी खूप तुम्हाला शुभेच्छा देते, आशीर्वाद देते आणि असा ज्ञानयज्ञ तुमच्या आयुष्यात आयुष्यभर कायम असा ज्ञानयज्ञ करत जा आणि खूप खूप सुखशांती तुम्हाला लाभावी आणि हीच इच्छा मी व्यक्त करते. मी आता सुरू करते, आणखीन तुमच्याशी बोलते मग नंतर.
तुमचं नाव सांगा ना एकदा, नाव नाही कळलं मला.
नमस्कार. मठकर, मठ, MATHKAR, Mathkar.
हा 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 हा, ठीक, मठ.
मी जरा कोणाला तरी बोल करते.
धन्यवाद. तुम्ही इतके मोठे आहात की मला उगाच जास्त हे करू नका, पण छान वाटते तुमच्याकडून ऐकायला बस.
हा नाही बघा, गुरु आहात तुम्ही मोठ्या. अहो मोठं काही नसतं.
<laughs>
ज्ञानेश्वरांनी रेड्याकडून वेद बनवले तसे
हो ना. <laughs> बोला आता कोण
मी फक्त व्हिडिओ काढून नंतर मी नमस्कार करते तुम्हाला.
काय? हो चालेल, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार माझा पण वंदन.
हा बोला.
आज चांगला योग आहे, ज्ञानेश्वरांचं समाधी संजीवन दिवस आहे. आपण असंच संजीवन प्राप्त करूया देवाकडून, ज्ञानदेवाकडून. बोला, अजून कुणाला बोलायचंय?
ज्यांना शक्य त्यांनी कृपया अजून हँड हे करा. सगळ्यांनी व्हिडिओ ऑन केलेले नाही आहेत, कृपया व्हिडिओ ऑन करा सगळ्यांनी.
पटपट
अरे लगेच लगेच व्हिडिओ ऑन करायला सांगतायत त्या. व्हिडिओ ऑन करून तुम्हाला लगेच व्हिडिओ ऑन करते.
बघा होतोय का, नाही तर बोला तसंच, काही हरकत नाही. हां
व्हिडिओ त्यांचा ह्यांचा रुपाली.
निर्मला कुलकर्णी ताई यांनी हँड रेज केलेला आहे.
बर, हां.
निर्मला ताई बोला.
तुमचं झालं का पारायण निर्मला ताई?
नमस्कार. हो हो, झालं, संपूर्ण झालं पारायण.
छान छान. हां,
माऊलीच्या कृपेनं खूप तुमच्या तुमच्या आशीर्वादाने, प्रेमाने माझं खूप पारायण खूप मस्त झालं.
नाही त्यांना सांगते ना मी, सांगितलं तुम्ही केलंय म्हणून सांगितलं.
हो हो हो, मी ग्रुपमध्ये पण कळवलंय, ग्रुपमध्ये पण
हो. तुमची सेवा त्या ज्ञानदेवांजवळ रुजू झालेली आहे.
हो हो, ज्ञानेश्वरांची कृपा आहे आणि तुमच्यामुळे आता ते ताई सांगितल्यासारखं खूप खूप आभार तुमचे.
<laughs>
आम्हाला एवढं छान मस्त समजावून सांगितलं आणि 2 वर्ष तुम्हाला इतकी इतकी सोपी करून सांगितलात की बस.
चल
आता असंच तुम्हाला आम्हाला तुम्ही दररोज हवे आहात, काहीतरी काहीतरी तुम्ही सांगत चला, आम्ही तुमच्या बोलत
बघूया आता, ज्ञानदेवांच्या मनात असेल तसे होईल, करूया करूया.
करूया. मला
काही सांगा, जे सांगाल ते चांगलंच सांगा, पण आम्हाला पाहायला तुम्हाला आवडेल, दररोज तुम्हाला पाहायला आवडेल.
<laughs> मलाही तुमचा सहवास पण मला मिळत नाही ना.
<chuckles>
मला आज पहिल्यांदा ऐकायला मिळतंय सगळ्यांकडून.
हा, हो ना, हो हो. आम्ही तुम्हाला दररोज पाहतो, पण तुम्हाला पाहता येत नाही तरी तुम्ही इतक्या तन्मयतेने सांगत असतात की बस <chuckles> ऐकतच राहावं वाटतं.
<laughs> <laughs> चला, चला. छान, छान वाटलं.
<chuckles> खूप खूप धन्यवाद.
बस.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. छान, छान.
ताई बोला.
चालेल. आता कोणाला बोल.
ताई नमस्कार. ताई, मी सीमा मोठे बोलते.
हो, नमस्कार.
ताई तुम्ही आता समाधीचं जे वर्णन केलं संजीवन, खूप छान केलं वर्णन.
<laughs>
आणि त्या काळात पोहोचल्यासारखं वाटत होतं सगळं ज्ञानेश्वर वगैरे
हो ना, मला मला आजच्या दिवशी ते डोळ्यासमोर आणायचं होतं सगळ्यांच्या.
इतकं सुंदर वर्णन केलं ताई, खूप छान.
<chuckles> आणि दादांना वाटत होतं की तुमच्याशी बोलायला मिळायला पाहिजे, म्हणून मग मी आज ओव्या बाजूला ठेवल्या आणि फक्त समाधीचं वर्णन सांगितलं. छान वाटलं सगळ्यांनी ऐकलं त्यामुळं.
हो हो, खूप छान.
हं.
पण ते छान केलं आज हेच महत्वाचं होतं की संजीवन ऐकणं तुमच्याकडनं हे जास्ती महत्वाचं.
आजच्या दिवसाला तेच महत्व होतं. हो. खरंय, खरंय.
ओव्या वाचण्यापेक्षा खूप छान झालं.
हो ना, छान.
नमस्कार ताई, नमस्कार.
छान, छान. धन्यवाद.
हा, संध्या कोळे ताई बोलताय.
छान.
नमस्कार मॅडम.
संध्या ताई बोला.
बोला, बोला. नमस्कार.
हो हा मॅडम, आज तुम्ही आता जे वाचून दाखवलं ना, नुसतं डोळ्यातनं गळगळ गळगळ पाणी व्हायला लागलं. तर ते जे तुम्ही वाचतात ना, ते तुम्ही एकदा असं सगळं सलग आम्हाला ते वाचून दाखवा.
चालेल, चालेल.
18वा अध्याय
चालेल ना. हो.
ते. आणि दुसरं तुम्हाला असं म्हणायचं, हे झाल्यावर अमृतानुभव घ्या. आणि बच्चूवार दादा, तुम्हाला पण धन्यवाद. आणि मॅडमला वेळेवारी असंच तुम्ही रोज टेक्निकल मदत करत राहा, त्यामुळे आमच्यापर्यंत मॅडम आपल्या सगळ्यांपर्यंत ज्ञानात पोहोचवता येईल.
<laughs> नाही, खरं दादांबद्दलच आहे.
दादा तुम्हाला नमस्कार.
दादा जर नसते तर हे काही झालं नसतं.
पण दादांना ऐकू नाही येते का दादा?
नाही नाही, तसं काय नाही ताई, मी आपलं छोटस काम केलेलं आहे. खरं मुख्य काम सगळं रुपाली ताई आणि तुम्ही सर्व साधकांचंच
पण
अहो, छोटं महत्वाचं काम आहे.
आहे. सहभागाशिवाय काही शक्य होत
एक दिवस नाही आला तर आमचे काय हाल होतात ते आम्हाला माहिती आहे दादा. <laughs>
नाही.
आम्हाला ऐकता येत नाही काय?
सगळं तुमच्यावर.
ताई मी चार ओळी,
मॅडम आभार एवढे.
ताई
आवाज गेला.
एक चार ओळी गाणं. ताई मी चार ओळी गाणं.
हो, म्हणा, म्हणा, म्हणा. हां.
व्हिडिओ दिसतो का नाही?
हा, म्हणा म्हणा ताई, म्हणा.
गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ
विश्वासू, ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, गुरु परमात्मा परेशु. देवतयाचा अंकिला स्वये संचला त्याचे घरा, स्वये संचला परेशु परेशु, गुरु परमात्मा परेशु. Thank you.
फार सुंदर गायलत. एवढे आमच्याकडे चांगले कलाकार आहेत माहिती नाही. <chuckles> मधून मधून तुमचा हे घ्यायला पाहिजे होता.
छान म्हणलात ताई.
<chuckles>
त्याला गुरु म्हणून नमस्कार करायचा होता, तो असा केला मी.
<laughs> खूप छान म्हणलं, खूप छान.
छान म्हणालात ताई. शोभा नायलकर ताई बोलतायत.
बोला.
हा, नमस्कार मॅडम. आजचा दिवस तर खूपच छान गेला आणि बच्चूवार दादांचाही आम्ही खूप अभिनंदन करतो.
नमस्कार. हो ना.
का म्हणजे त्यांनी आज सकाळी पसायदान पण खूप छान आम्हाला ऐकवलं.
ऐक, चांगलं केलं हो ना.
होता.
पण ते माझं चुकलं ना.
हा, आणि हा, नाही नाही, तुमचं तर कधीच चुकणार नाही मॅडम.
<chuckles>
आज किती छान माहिती दिली, खूपच खूपच सुंदर वाटलं.
<chuckles>
अक्षरशः डोळ्यातून पाणी चाललं ज्ञानेश्वर महाराज.
नाही, ते कालही परवाही आम्ही तिथं हे ऐकलं ना कीर्तन, खूप डोळ्यातनं पाणीच येतं ते.
खरंच. हो ना, बद्दल माहिती आम्हाला आणि असंच तुमचं नेहमीसाठी आम्हाला दर्शन होऊ देत जा.
<laughs>
हे ज्ञानेश्वरी संपली तरी मला खरं पारायण करायचं होतं, पण ते काय मला काय म्हणतात, व्हायरल इन्फेक्शनमुळे फुल बॉडी पेन बसू शकत म्हणून आणि म्हणलं महाराजांची आपल्याला अनुमती नाहीये सध्या, ते असली पाहिजे.
अरे बापरे! हां, नाही ठीक आहे, कधीही करा तुम्ही, असं काही नाही. हां, जे नाही मा देतील देतील, देते जेव्हा देतील स्फूर्ती तेव्हा करा.
हो हो हो, खरंच. ठीक आहे मॅडम, खूप छान गेलं.
सुलभा जोशी ताई बोला. सुलभा जोशी ताई, तुम्हाला अनम्यूट केलेलं आहे.
काय झालं सुलभाताई?
हा, नमस्ते मॅडम.
हा, आशीर्वाद, बोला.
हॅलो. हा, नमस्ते.
नमस्कार.
मॅडमचा सहवास आम्हाला इथे प्रत्यक्ष मिळतो, अगदी आनंदाला परिवार.
<laughs>
मॅडम आता गावाला जरी गेल्या तर असं घरातून कुठे गावाला गेलेले असं वाटायला लागतं.
<laughs>
अगदी तशीच भावना होते की मॅडम परत कधी येतात. सारख्या मॅडमना फोन करून विचारावं लागतं, मॅडम कधी येणार आहात, आता कुठे आहात, संगमनेरला कधी येणार आहात.
<laughs> <laughs> आणि आम्हालाही तसंच होतंय, तुमचा सहवास हवा असतो सगळ्यांचा.
<laughs> तर तुमची आणि ओघवती जी भाषा आहे अगदी सांगण्याची बोलण्याची, ती एकदम मनाला एकदम भावते.
<chuckles> आई ग, संपली वेळ.